मोबाईल टॉवरवरील पाच युनिट चोरणाऱ्या टोळीला नवी मुंबई पोलिसांनी गुन्हे अन्वेषण विभागाने चार जणांना अटक केली आहे. मागील एका महिन्यात पनवेल परिसरात खांदेश्वर, तळोजा येथे घडलेल्या तेरा चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा पोलिसांनी केला असून यात साठ लाखाच्या आसपास मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात मुख्य आरोपी असलेला मधुकर गायकवाड याच्यासह सौरभ मंजुळे, अभिषेक काकडे, दानिश मलिक या आरोपींना अटक केली आहे. त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या सर्व आरोपींना राज्यातील परभणी, मालेगाव, पडघा व सटाणा यासह अन्य ठिकाणाहून ताब्यात घेत त्यांची अधिक चौकशी केली असता हा संपूर्ण प्रकार समोर आला आहे. याबाबत गुन्हे अन्वेषण विभाग अधिक तपास करत आहे.
दिवसाचे काही टार्गेट्स आपल्या संपूर्ण प्रशासनाला दिले होते. त्यामध्ये एक टार्गेट असंही होतं की जे काही उद्योग आहेत त्यांना संरक्षण स्थानिक पोलीस प्रशासनाने दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या उद्योगमध्ये कुठल्या प्रकारचे बाधा निर्माण होऊ नये. आपल्याकडे जिओचं हेडक्वार्टर आहे, हेड ऑफिस आहे. फाय जी सेवा जी आहे जिओची, त्याच्यासाठी जे डिव्हायसेस बेस बँडचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते इन्स्टॉल केले गेलेले अशा डिव्हायसेसची चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं. तळोजा, खांदेश्वर, पनवेल सिटी या परिसरामध्ये असे डिव्हाइस चोरी गेल्यानंतर तिथल्या सर्व्हिसेस ज्या ज्या थोड्या हॅम्पर झाल्या होत्या त्यांना बाधा निर्माण झाली होती आणि फाय जीची सेवा विस्कळीत झाली होती. कारण जेव्हा शोधायची सुरुवात केली त्यावेळेस आमच्या सेंट्रल युनिटचे पी आय सुनील शिंदे आणि त्यांच्या टीमनी याच्यामध्ये तपास सुरू केला आणि त्यांना असं कळलं की काही लोक, एक गँग आहे, जी गँग हे डिव्हाइस पर्टिक्युलर चोरतात. जेव्हा त्यांनी तांत्रिक सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तेव्हा असं कळलं की परभणीतले काही आरोपी आहेत जे आधी जिओनी जी इन्स्टॉलेशनचं काम इंडस नावाच्या कंपनीला दिलं होतं त्याच्यातला हा एक्स एम्प्लॉई आहे, ज्याला हे इन्स्ट्रुमेंट कुठे कुठे इन्स्टॉल झालेले आहेत हे माहिती आहे आणि त्या ठिकाणी लावलेले इन्स्ट्रुमेंट काढायचे कसे याचीसुद्धा माहिती आहे. त्यांनी हाताशी त्याच्याच गावचा परभणीच्या आणखी एका व्यक्तीला हाताशी घेतलं. हे दोघा जणांनी एक तिसरा व्यक्ती आहे त्याच्याकडनं गाड्या भाड्याने घेतल्या प्रत्येक वेळेस आणि चौथा जो आरोपी आहे तो त्यांचा रिसिव्हर आहे. टीम आमची तांत्रिक तपास करत करत नाशिकपर्यंत पोहोचली. तिथनं काही लोकांना ताब्यात घेतलं, तिकडनं मालेगावला गेली, मालेगाववरनं सटाण्यामध्ये गेली आणि रात्री त्यांनी सुरू केलेलं ऑपरेशन हे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपून चारही आरोपी आणि चोरी गेलेले बारा इन्स्ट्रुमेंट म्हणजे नवी मुंबई पोलिसातले पकडून इतर टोटल तेरा गुन्हे त्यांनी ओळखीस आणले आहे, ज्यामध्ये नवी मुंबईचे, रायगडचे, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, मीरा रोड आणि मुंबई या विविध युनिटमधले हे गुन्हे आहेत. या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपण चार आरोपींना अटक केलेली आहे, तेरा ब्रॉडबँडची इन्स्ट्रुमेंट आपण जप्त केलेले आहे. त्या व्यतिरिक्त वाहन आणि मोबाईल असा छप्पन्न लाख रुपये किमतीचा हा एकूण मुद्देमाल आहे, ज्याची हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी झालेली आहे. याच्यातला जो मुख्य आरोपी आहे ज्याचं नाव आहे मधुकर गायकवाड याच्यावरती अशा प्रकारचे यापूर्वी पण गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली, ज्याच्यामध्ये बी एन एस कलम एकशे बाराची सुद्धा आम्ही याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचं कलम जे आहे याच्यात वाढ केलेली आहे. चारही आरोपींना सध्या आठ जुलैपर्यंत, अकरा जुलैपर्यंत, आज तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पहिल्या आरोपीवरती जो मुख्य गायकवाड आरोपी याच्यावरती याच्यापूर्वीचे तीन गुन्हे दाखल आहेत.